मेहकर पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुटखा माफियांवर कारवाई करत चांगलेच कंबरडे मोडले. त्यामुळे त्यांच्यावर शाबासकीची थाप पोलीस प्रशासन व जनतेतून मिळत आहे. ही कारवाई दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेराव यांना गोपनीय बातमीद्वारा मार्फत माहिती मिळाली की समृद्धी महामार्गावरून एका आयशर वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्न पदार्थाची गुटखा वाहतूक होत आहे. यावरून त्यांनी सदर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना याबाबत माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केले व समृद्धी महामार्गावरील नागपूर ते मुंबई वाहिनीवरील चॅनल नंबर दोनशे ब्याऐंशी जवळ मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सापळा रचून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा वाहतूक करणारा एक आयशर टेम्पो पकडला व त्याची तपासणी केली असता त्यात पूर्ण भरलेला शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थाची गुटखा मिळून आला. त्यावरून सदर मुद्देमालावर कारवाई करण्याकरिता अन्न व औषध प्रशासनाने अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांना पत्र देऊन बोलावून घेतले. त्यांनी सदरील मुद्देमाल तपासला असता एकूण पासष्ट लाख बावन्न हजार रुपयांचा शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थ गुटखा व बारा लाख रुपयांचे आयशर वाहन असा एकूण सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त केला. सदरील प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया एकवीस ऑगस्टच्या सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होती. सदर गुन्ह्यात एक आरोपी ताब्यात घेण्यात आला असून अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. अधिक तपास करण्यासाठी पथक तयार करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेराव हे करीत आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिरांजे, पोलीस उपनिरीक्षक वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक संदीप मेधने, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण गवई, रमेश गरड, संजय पवार, सुरेश काळे, लक्ष्मण कटक, प्रभाकर शिवणकर, शरद कापसे, करीम शाह, इब्राहिम परसुवाले, शिवाजी चीम, संदीप भोंडणे यांनी तसेच अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे व त्यांच्या सहकारी यांनी मिळून केलेली आहे.